पहा दशा शेतकऱ्याची. तिसरा पूर होय मायबाप, तिसरा पूर. पहिलं तर सगळं गेलं, पण आता हे वरच्या पाण्यानं बी आमचं सोयाबीन जे राहिलं साहिलं होतं त्याच्या बी कोंब फुटाले, चौरे फुटाले, उभ्या शेंगा सगळीकडे खरबाकड फिरबाकड सगळीकडे आता सगळ्या शेंगाला उभ्या शेंगाला चौरे फुटाले. प्रशासनानं याची काळजी घ्या, आम्हाला शेतकऱ्याला काहीतरी आधार द्या. बाकी आम्हाला तुम्हाला काही मागायचं नाही. थोडं आमची एवढी लक्ष घ्या. ढोरा वासराची तर दशा व्हायली. धोत्र्याला आज आम्ही ढोरं नेऊन सोडले, तिकडलेच आता कोणाचे धुरे फिरे सोयाबीन फियाबीन जे पाण्यात गेलं तेच काढू काढू आम्ही आता ढोराला टाकवालो, जगवायलो, कसं तरी करायलो. आता प्रशासनानं जराशी आमची काळजी घ्या, लक्ष द्या. गावातील आमचे सगळ्याला आमची विनंती आहे, तुम्ही आमच्यासाठी काहीतरी करा. सरपंच हो, उपसरपंच हो, विरोधी राहो, कोणी राहू द्या, मायबाप तुम्ही आता भानगडीत पडू नका, सोडून द्या राजकारण फिचकारण काही करू नका. आमच्यासाठी शेतकऱ्यासाठी काहीतरी तुम्ही मदत मागा. या दहा हजारानं, सात हजारानं, आठ हजारानं माय काहीच होईना, लई नुकसान झालं अतोनात. कमीत कमी वाढीव काय जमल तेवढं प्रयत्न करा, तुमच्या पाया पडतो. शेतकरी मराय टेकला आता, आता काही राहिलं नाही कोणाचं. बा- बाकी काय बोला आता, काही बोलायला शब्द उरले नाही, डोळ्यात पाणी आलं. बंद करा ते, जाऊ द्या.